जय शिवराय मित्रांनो. आज 19 february आणि आज आपण ज्या योद्ध्याची जयंती साजरी करत आहोत ते म्हणजे स्वराज्याचे संस्थापक, हिंदवी स्वराज्याचे महानायक chhatrapati shivaji maharaj. एक असा राजा ज्याने या राज्यामध्ये बाह्या नाचवण्याचं नाही तर बाह्या वाचवण्याचं काम केलं. एक असा राजा ज्याने या राज्यामध्ये शत्रूची सून असो अथवा परकीय कुठलीही स्त्री असो, या स्त्रीला माय म्हणण्याचं काम केलेलं आहे. एक असा राजा ज्याने चुकूनही परस्त्रीवर कधी वाईट नजर टाकली नाही. एक असा राजा ज्याने फक्त तलवारीच्या जोरावरच नाही तर कुशाग्र बुद्धी, धूर्त राजकारण आणि लोकाभिमुख शासन पद्धतीने एक नवा इतिहास रचला. अशा या छत्रपती शिवरायांचा जन्म 19 february 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावरती झाला. त्यांच्या मातोश्री जिजाऊ साहेबांनी त्यांच्यामध्ये स्वराज्याची ठिणगी पेटवली. त्यांना लहानपणापासूनच रामायण, महाभारत अशा कथा ऐकवल्या आणि त्यामुळेच त्यांनी यातून न्याय, नीतिमत्ता आणि शौर्याचं शिक्षण घेतलं. आणि त्या काळातच भारतावर मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही अशा परकीय आक्रमणांचा जुलमी अंमल होता. परंतु लहान वयातच शिवरायांनी स्वराज्य संस्थापनेची शपथ घेतली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचा पाया रचला. मित्रांनो, छत्रपती शिवरायांचा गुरिल्ला यंत्र म्हणजेच गनिमी कावा हा आजही पूर्ण जगभरामध्ये अभ्यासला जातो. अशा पद्धतीचा गनिमी कावा करून राजांनी एकामागून एक असे अनेक किल्ले जिंकले. नंतर एक तारीख येते ती म्हणजे 6 जून 1674. या दिवशी रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि तिथून महाराजांनी कल्याणकारी धोरणे राबवली, नौदल उभारले आणि किल्ल्यांचे सशक्तीकरण केले. ते केवळ एक पराक्रमी राजाच नव्हते तर एक नवीन युगाचे दृष्टे होते आणि याच दृष्टिकोनातून त्यांनी आपल्या भारताची नेव्हीची स्थापना केली आणि त्यामुळेच त्यांना फादर ऑफ नेव्ही किंवा the father of Indian navy असं म्हटलं जातं. म्हणूनच भारतावर जमिनीपेक्षा पाण्यातून जास्त आक्रमण होण्याची भीती आहे हे राजांनी 350 ते 400 वर्षांपूर्वी ओळखलं होतं आणि त्या दृष्टिकोनातूनच राजांनी या नेव्हीची स्थापना केली, ज्यांना आपण भारतीय तटरक्षक दल असं म्हणतो. याची स्थापना माझ्या राजांनी 350 वर्षापूर्वी करून ठेवली. मित्रांनो, आज महाराज आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांचे विचार, त्यांची स्वप्न आणि त्यांची शिकवण ही आजही आपल्याला प्रेरणा देण्याचं काम करते. आणि आपण या शिवरायांचा आदर्श घेऊन आपले जीवन जगले तर खरे स्वराज्य निर्माण व्हायला आजही वेळ लागणार नाही. आणि जर तुम्ही या शिवाजी महाराजांचे विचार अंगीकारायला तयार असाल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. तेव्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवाजी, chhatrapati shivaji maharaj की जय.